जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 24 ऑक्टोबरला मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे सातेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत काही नामवंत नंदींचे फिक्स पैरे. तर मित्रांनो, या 24 ऑक्टोबरच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कारुंडे एक्सप्रेस चिके आपल्याला घोटकरांच्या छोटा सर्जासोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला खरसुंडीकरांच्या बाब्यासोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. शॉटगन मेहरबान आपल्याला शाकीरभाई यांच्या राजासोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला गावठी बैलाचं देवदूत म्हणून ओळखला तसा मोहिलच्या डुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला रुस्तम हिंद केसरी महिब्यासोबत किंवा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.